ही जे कोवळ्या पालवीला येणारी कीड आहे, ही सगळी कीड असं पानं एकत्र बांधून ठेवते आणि आतमध्ये बसून क्लोरोफिल खाते. इथे खाल्लेलं दिसते क्लोरोफिल. हे मोहर येण्याच्या प्रक्रियेच्या वेळेस आहे, आपण तिकडे दुर्लक्ष केलं, त्याला मोहर आला, त्याला फ्रूट सेट झाला आणि कीड संपून निघून गेली, तिचं आयुष्य झालं, पानावरचं आळी आयुष्य संपलं. मी मला जेव्हा दिसतं तोपर्यंत आळी आयुष्य अर्ध झालेलं असतं आणि मी फवारणी केल्यानंतर याचं परागीभवन करणारे कीटक मरतात किंवा येत नाहीत वासाने. त्याचे मला ही फवारणी ह्याच्या कंट्रोलसाठी करायची असते, पण कंट्रोल करायची गरजच नाही आहे. हे निसर्गात ती कीड इथे खाणारच नाही आहे. हिला मारायच्या प्रयत्नामध्ये औषध तिथपर्यंत पोचत नाहीच, ही मरतही नाही, ह्याला परागीभवन करणारे मरतात. त्याचे शक्यतो औषध न फवारता आपण जर आंबे घेतले तर आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होतो. तसे हे आपण जाळी अशी काढून टाकली तर निघून जातं, ते संपलं, काही शिल्लक नाही. मग ती हाताला लागून खाज येते असंही नाही. तर हे सगळे जे निसर्गाचे नियम आपण गृहीत धरले पाहिजेत. कोवळ्या फांदीला कीड लागते.